नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा आपलं शेळीपालन आणि या शेळीपालनामध्ये जे आपणाला अनुभव आलेले आहेत तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो बघा, ह्या जवळपास माझ्या 25 शेळ्या आहेत आणि 4-5 मेल आहेत, काही पाठी आहेत. तर चला तुम्हाला मेल दाखवतो. आतमध्ये आपले मेल आहेत मित्रांनो. बघा या बाजूला काही पिल्ले आहेत. बघा या बाजूला मेल आहेत आतमध्ये आणि सर्व ते बिट्टल क्रॉसचे मेल आहे मित्रांनो आपले. तर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण फायदे, तोटे, नफा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चालू वर्षामध्ये जवळपास मला 80 ते 90 हजारांचा मित्रांनो तोटा झालेला आहे. तर तो तोटा झाला कशामुळं झाला, काय चूक झाली, या गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. शेळीपालनामध्ये नेमके कुठे चूक होती माणसाचे, तेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो माझी अशी अपेक्षा आहे की आपण व्हिडिओ स्किप न करता शेवट पाहावा, जेणेकरून तुमच्या गोट फार्ममध्ये सुद्धा अशा चुका होऊ नये आणि तुमचीसुद्धा असा तोटा होऊ नये शेळीपालनामध्ये. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, एक 4-5 महिन्यापूर्वी आपल्या शेळ्या खाली झाल्या होत्या. जवळपास माझ्या तुम्हाला सांगतो 10 शेळ्या खाली झाल्या होत्या आणि 10 शेळ्यांचे मित्रांनो 20 पिल्ले झाले होते. आणि वेळ जरा पावसाळ्याची होती, म्हणजे पावसाच्या टायमिंगमध्ये शेळ्या खाली झालेल्या होत्या. आणि काय झालं मित्रांनो, शेळ्या खाली झाल्या, पिल्ले वगैरे खूप छान सुंदर छान पिल्ले झाले शेळ्यांना.
पण अशी गोष्ट झाली की लहान पिल्ले असले होते एक एक दोन दोन दिवसाचे. सुरुवातीला एक दोन दिवस पिल्ले खूप छान सुंदर राहिले, उड्या मारायचे, पळायचे. पण काय झालं, शेळ्यांचं दूध ते भरपूर प्यायचे. पण माझ्या लक्षात आलं नाही की बुवा आता हे त्यांना प्रमाणापेक्षा जास्त दूध पितात आणि यांना त्रास होईल, हे माझ्या बिलकुलसुद्धा लक्षात नाही आलं मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, जवळजवळ एक 8-10 दिवसात कंप्लीट 10 पिल्ले मरले. केवळ कशामुळं, तर त्यांना दूध जास्त झालं. आणि ते दूध ज्यावेळेस त्यांनी पिलं त्यावेळेस ते कवळं दूध होतं एक 2-3 दिवसाचं. आणि मित्रांनो, ते कवळं दूध असल्यामुळं त्यांना त्याचं पचन झालं नाही व्यवस्थित. पोटामध्ये त्या कवळ्या दुधाच्या कोळी तयार झाल्या. कोळी तयार झाल्याच्यानंतर त्यांचे ते लघवी बंद झाली, संडास बंद झाली, डायरेक्ट पोट असं फुगून राहिलं आणि पिल्ले असे लुंडबुंड झाले मित्रांनो. मी म्हटलं यांना झाले काय, जुलाब पण नाही, काहीच नाही आणि एकदम असे भुलल्यासारखे झाले. तर ते दूध त्यांना लागलं मित्रांनो, कवळं दूध, आणि सर्व जवळजवळ 10 पिल्ले मित्रांनो भुलले. त्याच्यामध्ये मी दवापाणी केला, 2-3 प्रकारच्या पावडरी आणून पाजल्या, पण मित्रांनो त्याच्यातली 10 पिल्ले जगली आणि 10 पिल्ले अक्षरशः मरून गेली 4-5 दिवसामध्ये. तर हे झालं केवळ तर ते जास्त दूध पिल्यामुळं. आणि त्याची जर मी थोडी काळजी घेतली असती, त्यांना जर दूध थोडं थोडं पिऊ दिलं असतं, बाकीच्या शेळ्यांचं दूध जर काढून घेतलं असतं, तर मित्रांनो कदाचित त्या पिल्ल्यांचा जीव वाचला असता. पण ते माझ्या लक्षात आलं नाही आणि लक्षात न आल्यामुळं जवळजवळ जास्त दूध पिल्यामुळे 10 पिल्ले मरण पावले. आणि 10 पिल्लांची नाही म्हटलं तरी 4 महिन्यामध्ये 7-8 हजाराला पिल्लू जाते. असं 80 ते 90 हजार रुपयाचा माझा लॉस झाला, तोटा झाला. आणि तोटा झाल्यानंतर मग ते माझ्या लक्षात आलं की बापरे, यांना हे दुधामुळंच झालेलं आहे. डॉक्टरला चौकशी केली, इतर शेळीपालक बांधवांना विचारलं, तर ते बोलले की जास्त दूध पिल्यामुळंच झालेलं आहे. आणि मग नंतर ती चूक माझ्या लक्षामध्ये आली. तर मित्रांनो, आपल्यासुद्धा गोट फार्ममध्ये जर अशा शेळीपालन आपण करत जर असेल तर अशा लहानसहान गोष्टीवरती लक्ष द्या मित्रांनो. काय होतं, पानकळाच्या दिवसामध्ये शेळीला हिरवा चारा असतो आणि हिरवा चारा असल्यामुळे ते दूध जरा वेगळंच असतं आणि ते दूध पिल्ल्यांना पचत नाही. म्हणजे पानकळाच्या दिवसामध्ये पिल्लं मरण्याचं खूप जास्त प्रमाण असतं. शक्यतो उन्हाळ्यामध्ये दूध सहज पचन करतात, काही होत नाही, पण पानकळ्यामध्ये हा 100% प्रॉब्लेम आहे मित्रांनो आणि तो माझ्या लक्षात आलेला आहे. तर आपल्या शेळ्यांची लागवड कशा पद्धतीने करावी याबद्दल एक दोन चार शब्द मी सांगत आहे, जेणेकरून आपल्या शेळ्या पानकळ्यामध्ये खाली होणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे त्या सीझनमध्ये शेळ्या लावायच्या नाही. ज्यावेळेस पावसाळा चालू होतो, आखाड श्रावणामध्ये पाऊस असतो, ह्यावेळेस जर आपल्या शेळ्यांची जर येण झाली तर तो 100% शेळीपालन ते पिल्ले म्हणजे खूप मरण्याचे चान्स असतात. म्हणजे त्यावेळेस त्यांना काय होतं, त्यावेळेस चारा वगैरे नवीन पालवी फुटलेली असते आणि ते नवीन चारा वगैरे खाल्लं का दुधामध्ये सुद्धा प्रॉब्लेम होतो आणि मग ते दूध आहे ना पिल्ल्यांना पचन होत नाही. हा माझा 1-2 वर्षाचा थोडा अनुभव आलेला आहे मला. त्यामुळे काय करायचं आहे, पानकाळ्यामध्ये ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्या काळामध्ये आपल्या शेळ्यांची वेण झाली नाही पाहिजे. त्याच्या पुढे दिवाळीच्या आसपास जरी आपल्या शेळ्यांची वेण जर झाली तर मित्रांनो तुमचं एकसुद्धा पिल्लू दगावणार नाही. आणि म्हणून मी सतर्क राहिलो आणि दुसऱ्या वेळेस मी सावधानता बाळगली. जे पानकळ्यामध्ये माझी येण झाली होती शेळ्यांची ती मी टाळली आणि थोडी दिवाळीच्या वेळेस माझ्या शेळ्यांची वेण झाली मित्रांनो. तर त्यावेळेस माझ्या शेळ्यांची वेण झाली तर त्यावेळेस मित्रांनो परत 20 पिल्ले झाले आणि 20च्या 20 पिल्लं पार काही न करता, कुठलं औषध नाही, दूध नाही, कमी नाही, काही नाही, तरी खूप छान सुंदर पिल्ले तयार झाले मित्रांनो. तर काही वेळेस वातावरणाचा सुद्धा खूप परिणाम होतो. त्याच्यामुळं वातावरणानुसार शेळी आपल्याला कधी भरायची ती नेमकी माणसाने सीझन पाहूनच भरली पाहिजे, जेणेकरून पावसाळ्यात शेळी वेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. दिवाळीनंतर शेळी, दिवाळीला शेळी वेली तरी चालते. अशा पद्धतीने आपल्या शेळ्यांची लागवड करा. तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगत आहे की जे मला तोटे झाले ते तोटे आपणाला होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यावी, एवढीच माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. तर मित्रांनो शेळ्यांची गाभण काळामध्ये वेल्यानंतर खुराक वगैरे, उन्हाळा दिवस आहे आता, थोडं पाण्याचं वगैरे नियोजन चांगलं असावं, जेणेकरून आपल्याला त्याचा तोटा होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये मित्रांनो ऊन भरपूर आहे, उष्णता भरपूर आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो, मग ते कोणतेही जनावर असू द्या. त्याच्यामुळं नक्कीच आपण आपल्या शेळ्यांची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की मला जवळपास 80 ते 90 हजाराचा तोटा झालेला आहे शेळीपालनामध्ये एका वेतामध्ये. तर आपणसुद्धा सावधान राहा, काळजी घ्या. शक्यतो शेळी वेल्यानंतर पिल्लांना एक 15-20 दिवस दूध कमी प्रमाणात पाजा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान पिल्लांना, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, शेळी फक्त पानकाळ्यामध्ये पावसाळा चालू असताना किंवा श्रावण आखड गणपतीमध्ये शेळ्या खाली नाही व्हायला पाहिजे याची काळजी घ्या. कारण त्यावेळेस काय होतं, हवामान वेगळंच असतं आणि जुलाब हा रोग खूप प्रमाणात चालतो, कारण चारा कवळा असतो त्यावेळेस आणि त्या जुलाब ह्या रोगाचं थैमान खूप पिल्ल्यांच्या बाबतीमध्ये, शेळ्यांच्या बाबतीमध्ये होतं. तर या गोष्टी जर तुम्ही जर टाळल्या आणि थोडं जर व्यवस्थित जर नियोजन केलं तर मित्रांनो सहज तुम्ही हे असे जे छोटे मोठे तोटे आहेत याच्यातून सहज तुम्ही तुमचं शेळीपालन अगदी छान रीतीने पार पाडू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, मी जास्त व्हिडिओ मोठा न करत ह्या इथं थांबवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि लाईक करायचा आहे मित्रांनो. एक लाईक करायला काय वेळ जात नाही. व्हिडिओ आपण खूप लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक कोणी करत नाही. तर मित्रांनो लाईक करा आणि कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.